नमस्कार, मी किरण, आपलं ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज बुलेटिनमध्ये मनपूर्वक स्वागत. संबोधी अकादमीचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण माननीय भीमराव हत्तीअंबिरे यांची ग्रेट भेट मुलाखत उद्या सायंकाळी ठीक ६:३० वाजता ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूजवर. दिनांक ५ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगरातील समाजभूषण माननीय भीमराव हत्तीअंबिरे यांची ग्रेट भेट मुलाखत ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूजचे कार्यकारी संपादक माननीय भीमप्रकाश गायकवाड सर सायंकाळी ६:३० वाजता ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूजवर परभणीत घेणार आहेत. संबोधी अकादमीचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण माननीय भीमराव हत्तीअंबिरे यांची नव्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार राज्य उपाध्यक्षपदी नुकतीच निवड झाल्याबद्दल त्यांना नव्या राजकीय प्रवासाच्या निमित्ताने त्यांच्या खास मुलाखतीतून त्यांच्या सामाजिक, धार्मिक आणि राजकीय प्रवासावर परखड मुलाखत ९:३० वाजता ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूजवर प्रसिद्ध होणार आहे. आपण जरूर पहा. Bureau report, global Maharashtra 24 news, Sambhajinagar, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज. धन्यवाद.